मी आपला निवेदक मित्र Kiran Khot आजच्या या दिमागदार सोहळ्यामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची उपस्थिती या कार्यक्रमाला झाली आहे. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय! जय शिवाजी!
महाराष्ट्राचा ठाणे भाग राजकारणातून समाजकारणाकडे. आदरणीय सिद्धेशजी यांना आता मी विनंती करेन, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं आपण या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करावं. रामचंद्र की जय, पवनपुत्र हनुमान की जय, जय श्रीराम, जय श्रीराम. जरा जोरदार आवाज आनी चाहिए. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा. साहेबांना विनंती आहे आपण मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय कक्ष आता काम करतोय पूर्ण जिल्ह्यात सगळ्या. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून आपण जवळपास 150 ॲम्ब्युलन्स राज्यभरामध्ये त्याचं वाटप केलं आणि अनेक शेकडो हजारो कॅम्प पूर्ण राज्यभर घेतले. मुंबईकर जो मुंबईच्या बाहेर फेकला गेलाय त्याला पुन्हा परत आणण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. आयुष्यामध्ये दोन्ही हाताने एकनाथ शिंदेने दिलेला आहे, कोणाचा निमता कोणाचा घेतलेला नाही. तुमच्या योजना लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही.